नमस्कार, माझे नाव संतोष करंजे, कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये विषय विशेषज्ञ कृषिविद्या म्हणून कार्यरत आहे. गेल्या 3 वर्षापासून आपण भरडधान्य या विषयाचं प्रबोधन आणि त्याचे प्रक्रियाविषयक मार्गदर्शन शेतकरी बांधवांना करत आहे. तर माझ्या पाठीमागेच आपण काही भरडधान्याची आपण वनस्पती लागवड केलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये 5 पॉझिटिव्ह मिलेट आणि बाकीचे न्यूट्रल जे मिलेट आहेत याचा आपण प्रचार केलेला आहे. याच्यामध्ये agriculture डेव्हलपमेंट ट्रस्टचे चेअरमन राजेंद्रदादा पवार यांनी गेल्या 3 वर्षापासून सातत्य प्रयत्न करून मिलेटमध्ये या ठिकाणी क्रांती आणण्यासाठी बराचसा प्रयत्न केलेला आहे आणि त्यासाठी मिलेट इन्क्युबेशन सेंटर पण आम्ही चालू केलेलं आहे की ज्याच्या आधारे शेतकरी बांधव असतील किंवा शेतकरी उत्पादक कंपनी असतील, महिला बचत गट असतील यांना प्रशिक्षण देण्याचं काम पण चालू केलेलं आहे. आज आपण पाहतो की आहारामध्ये आपण जास्तीत जास्त ग्लुटेनयुक्त अन्नांचा प्रचार करत आहे किंवा सेवन करत आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपण गहू आणि तांदूळ याचा जो वापर करतो हे महत्त्वाचं आपल्याला खूप हानिकारक आहे आणि त्यातल्या त्यात गहू आणि गव्हाचा मैदा हे अतिशय आपल्याला शरीरासाठी घातक आहे. यासाठी गेले आपल्या कित्येक वर्षापासून आपण मिलेटचं सेवन करत होतो, पण अलीकडच्या 20-30 वर्षापासून आपण मिलेटचा प्रचार फार कमी करायला लागलो आहे. मिलेटचं आपण बरेच अंशी सेवन करण्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आता याच्यामध्ये डॉक्टर खादरवली जे सायंटिस्ट आहेत आपले millet man of the India यांनी पण आम्हाला शिकवलेलं आहे की 5 पॉझिटिव्ह मिलेट जे आहेत ते आपल्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे आहे राळं जे आपण पूर्वीपासून वापरतो, त्याचबरोबर वरई, हिरवा सावा, कोडो, सावा हे जे महत्त्वाचे मिलेट जे आहेत हे मिलेट अतिशय महत्त्वाचे आहेत, जे पॉझिटिव्ह मिलेट आपण त्यांना म्हणतो. तर हे 5 अतिशय महत्त्वाचे मिलेट अशासाठी की याचा कार्बोहायड्रेट आणि फायबरचा रेशिओ बिलो 10 आहे. म्हणजे याच्यात फायबरचं गुणोत्तर जर बघितलं आपण तर 12%पेक्षा जास्त फायबर त्याच्यामध्ये असतात आणि कार्बोहायड्रेट जे आहेत ते 60%पेक्षा कमी असतात. म्हणजे जर आपण कंपॅरिझन केलं गहू आणि तांदूळ तर गव्हामध्ये कार्बोहायड्रेट हे जवळपास 250-300 या प्रमाणात असतात आणि त्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण जर बघितलं तर अगदी 0.3 किंवा 0.5% याच्यापेक्षा जास्त नसतात आणि त्याच्यामुळं आपल्याला हे एनर्जी देत नाहीत, हे फक्त शरीरासाठी पोट भरण्याचं काम करतात. याच्यामुळे बाकीचे आजारांना आपण बळी पडतो. तर यामध्ये जर एनर्जीचा विचार केला तर 350 किलो कॅलरी पॉझिटिव्ह मिलेटमध्ये एनर्जी असते आणि एनर्जी म्हणजे आपण थोडंसं जरी राळं सेवन केलं तर ते दुपारपर्यंत आपल्याला किंवा अगदी दिवसभर पण भूक लागणार नाही, इतकं त्या भरड धान्याचं महत्त्व आहे. आता भरड धान्यापासून बरेचसे प्रक्रिया पदार्थ आपल्याला बनवता येतात. मग त्याच्या पिठापासून आपण शेवई असेल, पास्ता आहे, नूडल आहे, चकली आहे, रवा आहे. रव्यापासून आपण दलियासारखे दलिया म्हणजे लापशी बनवू शकतो. याच्यापासून इडली, उपमा, भाकरी हे सर्व पदार्थ आपण बनवू शकतो. आमच्या इथे इन्क्युबेशन सेंटरमध्ये त्याच्यापासून बिस्किटं, लाडू, जे पौष्टिक लाडू आहेत ते पण आपण बनवले आहेत. या मिलेटपासून आपण क्रीम रोल किंवा त्याचे बटर किंवा खारी जे आपण खातो त्याचे पण पदार्थ आम्ही या ठिकाणी बनवलेले आहेत आणि त्याचं प्रक्रियेसाठी जे लागणारं प्रशिक्षण हे पण देतो. आणि ह्याच्यामध्ये संशोधित जे नवीन वाण आहेत या मिलेटचे, पॉझिटिव्ह मिलेटचे, जसं राळं, सावा, हिरवा सावा, वरई याचे जे काही नवीन वाण आहेत ते आपण धारवाडपासून किंवा हैदराबादच्या संशोधन केंद्रापासून आपण आणलेले आहेत आणि त्याचं उत्पादन पण जास्त आहे. ह्याच्यातून उत्पादन जे आलेलं आहे त्याचं धान्य आपण तयार करून जो चारा राहणार आहे तो चारा पण जनावरांसाठी अतिशय पौष्टिक आहे. तर हे पौष्टिक अन्नधान्य आहेत, याचा प्रचार करणं गरजेचं आहे आणि आपण सर्वांनी ह्याच्यामध्ये पुढाकार घेतला तर निश्चित आपण येणाऱ्या काळामध्ये आरोग्य आपलं राखू शकतो. एवढंच सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.